मी प्रफुल्ल माळी, मानकापूर, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव. आज या ठिकाणी माझा पासष्ट जनावरांचा गोठा आहे. त्याच्यामध्ये पंचवीस मोरा जातीच्या म्हशी आहेत, पंचवीस एच एफ जातीच्या गायी आहेत, लहान रेड्या पाड्या पंधरा, अशी जवळजवळ पासष्ट जनावरे माझ्याकडे आहेत. दुग्ध व्यवसाय हा शेतकऱ्याचं एक आर्थिक उत्पन्न करून देणारा व्यवसाय आहे. त्याचबरोबर एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून हा दुग्ध व्यवसायाकडे बघितले जात आहे. परंतु आजही बरेच शेतकरी हा व्यवसाय करत नाहीत, कारण त्यांच्यासमोर एकच प्रश्न आहे, तो वर्षभर असलेला जनावरांसाठी लागणारा जो ओला चारा आहे तो प्रश्न आहे. त्यामुळं हा व्यवसाय करण्यासाठी थोडं शेतकरी बाजूला जात आहे. एक नवीन तंत्रज्ञान किंवा नवीन तंत्र ह्या व्यवसायामध्ये आलेलं आहे, ते म्हणजे मुरघास. मुरघास म्हणजे काय, तर ओला चारा कुट्टी करून तो मशीनवरती प्रेस करून हवाविरहित जागेत साठवून ठेवणे म्हणजे मुरघास. मुरघास वापरून जनावराला एक चांगल्या प्रकारचं प्रोटीन किंवा ऊर्जा त्याच्यातनं मिळती. आज माझ्याकडं फक्त दहा गुंठ शेती आहे. शेती नसतानाही हा व्यवसाय फायद्यात करू शकतोय आपण. उत्तम उदाहरण माझ्याकडे आहे. आज आपण ह्या व्यवसायाकडं तो फक्त आणि फक्त ब्रीड आणि फीड ह्यावरती अवलंबून आहे. जर ब्रीड तयार करणं खूप सोपं आहे, पण ते ब्रीड जर टिकवायचं असेल तर चांगल्या प्रकारचा चारा त्या जनावरांना देणं गरजेचं आहे. चांगल्या प्रोटीनचा चारा, त्याच्यामध्ये मग मुरघास हा आपल्याला एक उत्तम पर्याय आहे. दररोज ज्या वेळेला आपल्याला स्वस्त चारा मिळतोय मक्याचा मुरघास, त्यावेळेला आपण बनवून तो वर्षभर एकसारखाच जनावराला चारा आपण देऊ शकतोय. त्याचबरोबर लोकांचा एक समज आहे की मुरघास घालून हा व्यवसाय परवडत नाही. मुरघाससारखा चारा जर आपण करून ठेवला तर दुष्काळी परिस्थितीला आपण तोंड देऊ शकतोय. किंवा आज जर बघितलं पावसाचं प्रमाण जे आहे ते हळूहळू कमी होत चाललेलं आहे. चाऱ्याची टंचाई उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर टंचाई भासते. तर त्यासाठी आपल्याला तयार केलेला मुरघास आपण वर्षभर एकसारखा जनावराला जर दिला तर त्याला पचायची ही जनावराला सवय झालेली असती. त्याप्रमाणे आज हा मुरघास जो आहे तो आज कमी जागेत आपण साठवण करून ठेवू शकतोय. त्याचबरोबर त्याचे फायदे जर बघितलं तर मुरघास जर कंटिन्यू दिला तर अर्धा ते एक लिटर जनावराचं त्या ठिकाणी दूध वाढते, दुधाची प्रत सुधारते. त्याचबरोबर इतर जे फायदे आहेत, जनावरांच्या तब्येती सुधारतात किंवा माजाच्या तक्रारी कमी होतात. त्याचबरोबर जनावराचं जे हे आहे आयुष्यमान आहे ते एक वेतानं वाढतंय मुरघाससारखा चारा जर दिला तर. अशा प्रकारचे बरेच फायदे मुरघासामध्ये आहेत. मुरघासाबरोबर आज आमच्या जनावरांना वाळलेला चारा, त्याच्यामध्ये कडबा कुट्टी, हरभऱ्याची कुट्टी, गव्हाचं बुसकाट, तुरीचं काड असे सगळ्या प्रकारचं मिक्स करून आम्ही एकसारखा चा चारा जनावरांना वर्षभर एकसारखा कसा देता येईल अशा प्रकारचं नियोजन इथं केलं आहे. जेणेकरून एकसारखा चारा पोटात गेल्यामुळं जनावराला त्या पचनाची सवय होती आणि फॅट एस एन एफची जी लेवल आहे ती एकसारखी टिकून राहते. प्रत्येक दिवशी जो जनावराला चारा दिला जातो आहे त्याच्यामध्ये पाच किलो मुरघास आणि सात किलो वाळलेला चारा असं एका टायमाला बारा किलो, त्याचप्रमाणे संध्याकाळी असं बारा आणि बारा जवळजवळ चोवीस ते पंचवीस किलो चारा मुरघास आणि वाळलेला चारा असा मिक्स करून आम्ही जनावरांना देतोय, खायला देतो.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.